जय भवानी. समोर आपण जे खाली तळ पाहतो यालाच म्हटलं जातं गंगासागर तळ. याची खोली पस्तीस फूट आहे, एकशे चौऱ्याऐंशी मीटर याचा घेरा आहे. छत्रपती शिवरायांच्या राज्याभिषेकाला काशीवरून गागाभट्ट आले होते. त्याने सात नद्याचं सात समुद्राचं पाणी आणलं. राजाने अभिषेक घातला, पाणी उरलं ते सोडलं याच्यात. पाणी सोडताना गागाभट्टाने याच्यावर एक कविता रचली. ती कविता अशी होती की गंगा, यमुना आणि नर्मदा यांच्या आल्या साऱ्या बहिणी, आणले सात नद्याचे सात समुद्राचे पाणी, जलिले झाले तीर्थांची घर, नाव तयाचे गंगासागर. पस्तीस फूट खोल, वर्षाच्या बाराही महिने पाणी याच्यामध्ये असतं. रायगडावरती आलात, तेवीसशे पंच्याहत्तर पायऱ्या चढलात, मनात शंका येते की खालून वरती पाणी येत आहे नाही का? तर नाहीये. रायगड किल्ल्यावरून आजही खाली दोन गावांना पाणी पुरवठा होतं, एवढं मोठं पाणी रायगडावरती आहे. त्याला म्हटलेलं आहे गंगासागर तळ. समोर या दोन उंच इमारती आहेत, याला म्हटलं जातं विजयस्तंभ मनोरे. समोर एकावर एक हे सात मजली होते. त्यावेळेस इलेक्ट्रिक सोलर ऊर्जा हा प्रकार नव्हता. जर का आपल्या राजाने एखादा गड किंवा किल्ला स्वराज्यात निर्माण केला तर जनतेला कसं कळवणार? एका ज्यावर भगवा ध्वज फडकवला जात होता, एका ज्यावरती राजांच्या राण्या हवा खाण्यासाठी यायच्या. मशलीच्या उजडाने, गोंड्याच्या फुलाने, मखमलीच्या पडद्याने सजवला जात होता. जनतेस कळवण्यात जात होता. राजा आनंदात, राजे खुशीत आहेत. त्याला म्हटलेल्या विजयस्तंभ मनोरे. आता आपण राणीमहल धान्य कोठार बघायला जाणार आहोत. जाण्यापूर्वी थोडं फास्ट चालला तर बरं होईल. मागच्या आहेत ते थोडं फास्ट चाला की आपल्यामध्ये काय आहे की नाही जीवात, पायात जीव बीव आहे की नाही? आपल्या पुढे येऊन विद्यार्थी थांबतायत, छोटे छोटे विद्यार्थी थांबतायत आणि दहावीच्या मुली मागे राहतायत. थोडं पुढे चला.
इकडनं रस्ता होता काय?
चला पुढे.
चला चला रे, चला चला फास्ट.
अय मावशी, हात सोड. सोडा पाय माझे.
झाले ते.
नाही तुझा फोन.
ए चला चला, पट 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 चला. हा, आणि वेगळे वेगळे असले ते तर.
जय भवानी. आता आपण अति महत्वाच्या भागात बाल्य किल्ल्यामध्ये आलोय. बाल्य किल्ला म्हटलं तर कशाला म्हटलं जातं? जो किल्ल्यात जो किल्ला आहे त्याला बाल्य किल्ला म्हटलं जातं. या महत्वाच्या भागात बाल्य किल्ल्यात आपण आलोय. ज्या दरवाजाने आला त्या दरवाजाचं नाव आहे पालखी दरवाजा. रोपवेने येणारा शिवभक्त हा मेना दरवाजाने रायगडावरती येतो. मेना आणि पालखी याच्यात फरक काय? मेना म्हटलं तर स्त्रियांसाठी, पालखी म्हटलं तर पुरुषांसाठी. मेना ही बंदिस्त, पालखी ओपन असते. या मेनाला आणि पालखीला लागून एक लाईनीत भिंत आहे सरळ. या भिंतीला असे एक एक सारखे सहा महल आहेत, असे सहा दालन आहेत, सहा महल आहेत. राजांना राण्या किती होत्या? राजांना राण्या होत्या आठ. आज एक राणी सांभाळायला मुश्किल होते. मग राजाने आठ राण्या का केल्या? तर राजांचं सुद्धा एक पॉलिटिकल राजकारण. आपल्या राजाने मोठमोठ्या घराण्यातील मोठमोठ्या सरदारांच्या आठ राण्या केल्या का? तर स्वराज्यात सैन्य कमी होतं. जरी स्वराज्यात गावातील लोक सामील झाली नाही तरी फितुरी कोणी होणार नाही, या दृष्टिकोनातून राजाने आठ गावातल्या आठ राण्या केल्या. गडावरती सहा महल आहेत, मग दोन राण्या राहायच्या कुठे? दुर्दैवाची गोष्ट एवढीच की सईबाईने रायगड पाहिला नाही. संभाजीराजे दोन वर्षाचे असताना सोळाशे एकोणसाठ रोजी सईबाईंचं राजगडावरती निधन झालं. पुतळा राणे साहेब उतरत्या वयात आपल्या सर्वांच्या लाडक्या आऊसाहेबांना रायगड किल्ल्यावरचं क्लायमेट सहन नव्हतं, त्यामुळे पाताळगावी नऊ एकर वाडा बांधून दिला. बाकीच्या उरलेल्या सहा राण्या इथे राहायच्या. एका राणीसाठी एक महल आहे. एक महल पाहिलात सगळे सारखेच आहेत. वेगवेगळा केला असता तर भेदभाव झाला असता, त्यामुळे सारखेच दिले आहेत. आता विचार केला तर आठ राण्यांची नावं सईबाई, स्वैराबाई, काशीबाई, सगुणाबाई, सकवारबाई, गुणवंताबाई, पुतळाबाई आणि लक्ष्मीबाई अशा आठ राण्या होत्या. हे सारखेच महल आहेत. प्रत्येक राणी महलासमोर आपल्याला बाहेर गेल्यानंतर एक कट्टा भेटेल, चौतारा आपण म्हणतो किंवा ओटा म्हणतो. त्यावेळेस त्याला दाशींची घरं म्हटलं जात होतं. सर्वांस क्वार्टर्स. स्वराज्याला फितुरी जमणारी नव्हती, स्वराज्याला फितुरी चालणारी नव्हती. जर का दासीने तिच्या घरातून कामासाठी अपडाऊन केलं तर ती रस्त्यात फितूर सुद्धा होऊ शकते. या दृष्टिकोनातून दासीला इथे परमनंट घर दिलं. आतमध्ये दाशींची घर आहेत, नोकर चाकरांची घर आहेत. हा राणी महल आहे. राणी महलात टॉयलेट बाथरूम आहे. आता बघता येत नाही, तिथे पडलेले आहेत. शौचालय. आज आपला गैरसमज आहे, इंग्रजांनी टॉयलेटचा शोध लावला, मनातून शंका काढा, पहिला महाराष्ट्रात टॉयलेटचा शोध लागला, मग इंग्रजांनी आपल्या इकडची कॉपी करून तिकडे मॉडीफाय केलं. पहा बघा, हा एका राणीसाठी एक महल, असे सहा दालन आहेत. एक महल पाहिला सगळे सारखेच आहेत. वेगवेगळ्या केला असता तर भेदभाव झाला असता, त्यामुळे सारखेच दिलेत. मागच्या साईडला आपण धान्य कोठार, मिनिस्टर लोकांची घरं बघून घेऊ. या मागे बघा, दोन जाळीवाले खड्डे आहेत, एक दगडामध्ये आहे, याला धान्य कोठार म्हणतात. कोकणात याला पेव, कणगी किंवा अंबरखाना सुद्धा म्हटलं जातं. हे धान्य कोठार म्हटलं तर रायगड एक राजधानीचा किल्ला आहे. गडाला शत्रू हा वेढा कधी मारू शकतो.
गडाला शत्रू हा वेढा जास्तीत जास्त किती मारू शकतो? चार ते सहा महिने. मग सहा महिन्याचा धान्य साठा इथे केला होता. राजानंतर गडावर असं म्हणतात तज्ञांची मत आहेत की पेशवाई सत्ता आली. पेशवाई सत्तेने याचा वापर काळकोठरी कैदी कोठार केला. जो कोणी चोरी लबाडी गुन्हा करेल सात दिवस तिच्यात तोंडायचं. आठव्या दिवशी जर का गुन्हा कबूल नाही केला गोंत्यात भरायचं, गोंत्याला गाठ बांधायची, टकमुक टोकावरून फेकायचं. हायकोर्ट आहे शिक्षा. छत्रपती शिवाजी राजांनी कोणाला ढकललं नाही, धर्मवीर छत्रपती संभाजी राजाने कोणाला सोडलं नाही. जगावं तर छत्रपती शिवाजी राजांसारखं, मरावं तर धर्मवीर छत्रपती संभाजी राजांसारखं. पहा बघा, मग आपल्या राजाने इथे कैदी कोठार वापर का नाही केला? तर कुठल्याही राजाने बाल्य किल्ल्यात कैदी ठेवले नव्हते. राजांचं कैदी कोठार साताऱ्यामध्ये वासोटा किल्ला, तिथे आणि लिंगाणा गडावरती आहे. आणि सर्वात मोठं स्वराज्याचं धान्य कोठार कोल्हापुरात पन्हाळा गड पाहिलंय का? गंगा यमुना सरस्वती तीन खड्डे आहेत, तिथे सर्वात मोठं स्वराज्याचं धान्य कोठार आहे. बावन्न फुटाचे धान्य कोठार आहे. एका टायमाला पाच लाख लोकांना पुरेल एवढी त्याची कॅपॅसिटी आहे. हे इमर्जन्सी धान्य कोठार आहे. धान्य कोठाराच्या खाली पडलेले घरे आहेत.